नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज मी करणार आहे साबुदाण्याची खिचडी. तर हे बघा, हे साबुदाणे आहेत, भिजवून घेतलेले आहेत. इकडे बटाटा कट करून ठेवला आहे, इकडे मिरची, इकडं तेल आणि ह्याच्यामध्ये आहे आपलं शेंगदाणा. ठीक, भाजून असे वाटून घेतलेत, जास्त मोठं नाही टाकायचं, म्हणजे छान लागतात. आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तर याच्यामध्ये मिरच्या टाक, तेल तापलेलं होतं चांगलं. खिचडी खूप छान होते बरं का, अशी साबुदाण्याची बटाटा वगैरे टाकून केलेला असतो ना, तर छान लागते खिचडी. आणि शेंगदाणे कधी पण ना लय असे मोठे नाही ठेवायचे, असेच ठेवायचे, म्हणजे व्यवस्थित त्या साबुदाण्याला लागतात शेंगदाणे. जर मोठे केले ना तर ते चिटकत नाहीत, असेच साईडला साईडला राहिल्यासारखे दिसतात. आता ही बघा मिरची चांगली भाजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी बटाटा टाकते. तर हे बघा, हे 3 बटाटे होते, 3 बटाट्याचे मी बारीक काप करून घेतले. आता हे 2 मिनटं चांगले शिजवून घ्यायचे आपल्याला. ठीक आहे, तर मी हे झाकण ठेवते. आता ह्याच्यामध्ये थोडंसं किंचित मीठ टाकणार आहे बटाटा शिजायसाठी. आणि खूप छान लागते खिचडी, नक्की ट्राय करा, अशी करायचा प्रयत्न करा तुम्हीही. हे बघा, आपला बटाटा थोडासा चांगला मस्त फ्राय झालाय. अजून एक 5 मिनटं ठेवणार आहे मी ह्याला. ठीक आहे, तर तुम्हाला दाखवते आपली खिचडी कशी झाली आहे साबुदाण्याची. हे बघा, छान असा मोकळा झालेला आहे साबुदाणा आपला. कधी पण साबुदाणा भिजत टाकताना लवकर भिजत टाकायचा, कारण की चांगला फुलतो पण. ठीक आहे, तर मी बघते अजून एकदा आपला बटाटा कसा झालाय. हे बघा, खूप चांगला भाजलाय बटाटा, शिजलाय पण. हे बघा कसा दिसतोय आपला बटाटा. हे बघा, आता हे आपण साबुदाणा टाकून घेणार आहे सगळा ह्याच्यात आणि मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा आपलं मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. आता मी छान मिक्स करून घेते. खूप छान लागते बरं का अशी खिचडी.
खिचडीसोबत दही पण छान लागतं. दही खिचडी, त्याच्यामध्ये साखर पण टाकतात, पण मी नाही टाकत, का तर गोड पण आवडते कधी कधी, कधी कधी तिखट पण खाते. आता मी एक 2 मिनटं चांगली परतवून घेते. तर हे बघा, आपली खिचडी परतून झालेली आहे. आता एक 2 मिनटं मी ठेवून देणार आहे वाफ यायसाठी. बघा, आपली खिचडी तयार झालेली आहे आणि खूप छान दिसत आहे. हे बघा, मस्त परतून झालेली आहे. अशी झटपट होते आपली रेसिपी आणि टेस्टी पण लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही बघा, आपली खिचडी तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.